कोटी हा थोडा जवळ आणा, सत्तर हजार कोटी. अरे याला घ्या ना, याला उपमुख्यमंत्री करा. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढं पद मोठं. मग मला असा प्रश्न पडलाय, ज्या मोदीजींनी राष्ट्रवादीवरती म्हणजे अजित पवारांवरती सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, लगेच चार दिवसात हे उडी मारून तिकडे गेले आणि त्यांना उपमुख्यमंत्री केलं. जर सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री होत असेल तर मुख्यमंत्र्याची किंमत काय असेल? मी तो फोटो नाही आणलेला, मला वाटतं गेल्या वर्षीच्या राखी बंधनाचा. कोण होतं रे? का गेल्या भाजपमध्ये? भाजप म्हणजे शिवसेना सोडून E D, income tax, C B I, बरोबर ना? त्यांचे कोणतरी एक जवळचे त्यांना तुरुंगात टाकलं होतं, मग घाबरून गेल्या तिकडे. आणि यांची गॅरंटी कशी आहे की ते सगळ्यांना विचारतात, पहिला आरोप करतात. इथल्या खासदारावरती भ्रष्टाचाराचे आरोप कोणी केले होते? भाजपने केले होते ना. त्यांचाच तो एक कोणतरी बोबडा इकडे येऊन बोंबडून बोंबलून गेला होता आणि त्यांनी बोंबल बोंबल बोंबलला, एका व्यक्तीला अटक झाली आणि लगेच विकासासाठी ह्या तिकडे गेल्या आणि राखी बांधली की मी सगळं पाप केलंय, आता तुम्हीच मला वाचवा. मग त्यांनी सुद्धा सांगितलं की डरो मत, क्या किया है, भ्रष्टाचारी तो किया है ना, साथ में आ जाओ, आपको कुछ नहीं होगा, ये मेरी गॅरंटी है, मोरी गॅरंटी है. मग ते सगळ्यांना विचारतात, काय रे बाबा कितीचा घोटाळा केलायस? मग सांगतात पाच कोटी. हे पाच कोटी, अरे कोण रे, कोणी आणलेलं, घेऊन जा. कितीचा केला? पंचवीस कोटी. अरे काय तुम्ही माणसं, कशी माणसं आणता, घेऊन जा. पाचशे कोटी, हा थोडं जरा बाजूला ठेवा. हजार कोटी किती केला असेल? कारण एकोणीस साली जे बोंबलत फिरत होते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, त्यांचा पत्ता सुपडा साफ करून टाकला. आधी उपमुख्य म्हणजे अर्धा मुख्य मुख्यमंत्री केला, आणखीन त्यांच्या उरावरती अजित पवार बसून पाव मुख्यमंत्री करून टाकला. म्हणजे ही हालत भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांची आहे. मला खरंच दया येते, मी कुत्सिततेने म्हणत नाही. कदाचित devendra fadnavis असं म्हणतील की uddhav thackeray टोमणे मारतात. नाही हो, टोमणा बिमणा मारत नाही, मी खरं बोलतो. कारण भारतीय जनता पक्ष नाही म्हटलं तरी तीस वर्ष मी ओळखतोय त्यांना. अनेक अनेक जुने कार्यकर्ते, म्हणजे पहिली भारतीय जनता पक्षाची ओळख करून दिली ती प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे यांनी. त्यांच्यानंतर त्यांच्या सोबत आले ते इथले बाजूचे आपले नागपूरकर, कोण? नितीन गडकरी. काय रुबाब होता आपल्या युती सरकारमध्ये. शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न मुंबई पुणे रस्ता पूर्ण करण्याचं या धाडसी माणसाने करून दाखवलं. अभिमान होता गडकरींबद्दल नक्कीच. पण गेल्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये मोदीजींचं नाव आहे, अमित शहांचं नाव आहे, मुंबईच्या कृपाशंकर सिंहचं नाव आहे. कोण कृपाशंकर सिंग?
आहे ना? कोणी आरोप केले होते? बीजेपी. म्हणजे कृपाशंकर सिंग सारखा बरबटलेला माणूस असं भाजप म्हणायचे, त्यांचं नाव मोदींच्या बरोबर आहे, पण आमच्या गडकरींचं नाव मोदीजींबरोबर नाहीये. कधी त्यांना उमेदवारी देणार नाही देणार, आता सुद्धा मी बोलताना आज दिली असेल मला कल्पना नाही, नाहीतर मी गडकरीजींना दोन दिवसापूर्वी बोललो तर तेच परत बोलतोय की गडकरीजी तुमचा अपमान होत असेल तर लाथ मारा त्या भाजपला आणि या महाविकास आघाडीत आम्ही तुम्हाला जिंकून आणू.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.